Satyashodhak ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. राष्ट्रीय जिल्हा पंचायत असोसिएशन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वाजले 12, विधानसभेला मतदानाचा टक्का घसरणार. कैलास गोरे पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष. महाराष्ट्रातील 34 जिल्हा परिषदेमधील आजी माजी सर्वपक्षीय सदस्यांना एकत्र घेऊन पक्षविरहित संघटना कार्य करत आहेत. 2 दिवसांपूर्वी झालेल्या राज्य कोर कमिटीच्या निर्णयानुसार खालील मागण्या राज्य सरकारसमोर ठेवत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तातडीनं घेण्याबाबत. विधानसभा निवडणुकीपूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेणे शक्य नसते तरी त्यानंतर मात्र तातडीनं या निवडणुका घेणं आवश्यक आहे. त्या दृष्टीनं सरकारनं भूमिका घ्यावी. गेली 2 वर्ष लोकप्रतिनिधी नसल्यानं या संस्थांचा कारभार ठप्प आहे. विशेष करून ग्रामीण भागातील जिल्हा परिषद, पंचायत समितीमधील सर्व लोकहिताच्या योजना बंद पडल्या आहेत. जनतेची दैनंदिन गरजेची कामे त्यामुळे रखडली आहेत. निवडणुका न झाल्यानं सरकारच्या विरोधात नकळतपणाने मोठा रोष तयार झालेला आहे. त्यामुळे सरकारने या निवडणुका तातडीनं घेणार असल्याची भूमिका घेणं आवश्यक आहे. जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये स्वीकृत सदस्य घेण्यात यावेत. महानगरपालिका आणि नगरपरिषदा या शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांप्रमाणे ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था असलेल्या जिल्हा परिषद, पंचायत यातून आरक्षणामुळे संधी न मिळालेल्या अनुभवी लोकप्रतिनिधींचा उपयोग करून घेणे शक्य आहे. समितीमध्ये देखील स्वीकृत सदस्य घेतले जावेत. पूर्वी अशा पद्धतीनं स्वीकृत सदस्य घेतले जात होते. जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीचे गण यांची रचना आणि आरक्षण 10 वर्ष कायम ठेवावे. जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीचे गण यांची रचना दर 5 वर्षांनी बदलली जाते आणि दरवेळी नव्याने आरक्षण टाकले जाते. यामुळे या संस्था कायम अस्थिर राहिल्या आहेत. दरवेळी नव्याने 90% पेक्षा अधिक लोकप्रतिनिधी निवडून येत असल्याने त्यांना शिकण्यामध्येच काही वर्ष निघून जातात. याचा कार्यक्षमतेवर मोठा परिणाम होत असतो. 5 वर्षासाठीच संधी असल्याने लोकप्रतिनिधी तात्पुरता विचार करून काम करतात. पुन्हा आपल्याला संधी मिळू शकते या भावनेनं ते अधिक गंभीरपणाने काम करतील. स्थानिक स्वराज्य संस्थेमधून विधान परिषदेवर निवडून द्यावयाच्या निवडणुकीसाठी उमेदवार मतदार यादीतील असावा. स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून होणारे विधान परिषद सदस्य निवडणुकीमध्ये उमेदवार हा मतदार यादीमध्ये नाव असलेला असला पाहिजे, जेणेकरून या स्थानिक स्वराज्य संस्थेचे योग्य प्रतिनिधित्व सभागृहात करू शकेल. छोट्या नगरपरिषदाचे नगरसेवक मतदार यादीत आहेत, मात्र पंचायत समितीचे सदस्य या मतदार यादीत नाहीत. त्यामुळे पंचायत समिती सदस्यांचा देखील या मतदार यादीत समावेश करावा. 2 दिवसांपूर्वी झालेल्या राज्य कोर कमिटीच्या मीटिंगमध्ये वरील विषय सरकारच्या समोर प्रखरतेनं ठेवण्याचे सर्वानुमते ठरले. महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यामध्ये 3 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्था कोर्टाच्या दारात लटकत ठेवणे ही निश्चितच लोकशाहीला हानिकारक आहे. येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून स्थानिक स्वराज्य संस्थेचा प्रत्येक पदाधिकारी परतक्षमतेने कामाला लागेल आणि राज्यातील मतदानाचा टक्का नक्कीच वाढेल. या दृष्टिकोनातून राज्य सरकारनं आमच्या मागण्यांचा प्रकर्षाने विचार करावा, अशी भावना कमिटीच्या सदस्यांनी व्यक्त केली आहे. राज्यामध्ये प्रशासकीय कालावधीत काही योजना कागदावरच होत आहेत. केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना राष्ट्रीय पेयजल जल जीवन मिशनच्या बाबतीत प्रचंड तक्रारी प्राप्त होत आहेत. एस्टिमेटनुसार काम न करणे, अधिकृत साहित्य न वापरणे, सोर्सबाबत चाचणी न घेणे, जुनीच पाईपलाईन आणि पाण्याची टाकी दाखवणे अशा तक्रारी प्राप्त होत आहेत. राज्य कोर कमिटी हा विषय अतिशय गांभीर्यानं घेत आहेत. लवकरच या कामाचे थर्ड पार्टी ऑडिट करण्याची मागणी करण्यात येणार आहे, असं देखील ठरलंय. राज्यातील परिस्थिती पाहता आणि लोकसभेचा अनुभव पाहता विधानसभेला एका तालुक्यामध्ये किमान 20 उमेदवार विधानसभेसाठी इच्छुक असतील. ग्रामपंचायतप्रमाणे 50 ते 100 मतांमध्ये देखील आमदारकी जाऊ शकते किंवा मिळू शकते, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये जाणवते. आमचा जिल्हा परिषदेचा एक गट 20 ते 25 हजार मतांचा आहे आणि पंचायत समितीचा गण किमान 10,000 मतांचा. सरकारने याचा गंभीरपणे विचार करावा. आजच्या पत्रकार परिषदेला कैलास गोरे पाटील राष्ट्रीय अध्यक्ष, भारत आबा शिंदे राज्य उपाध्यक्ष, नितीन नकाते सोलापूर जिल्हा अध्यक्ष व इतर मान्यवर उपस्थित होते.